युद्धसज्जतेसाठी आज देशभरात मॉक ड्रिल्स करण्यात येणार आहेत. केंद्रीय गृह मंत्रालयानं याबाबत राज्यांना आदेश दिले आहेत. तर कृत्रिम बुद्धिमत्तेवर भारतीयांचा अधिक विश्वास असल्याचं एका सर्वेक्षणातनं समोर आलंय. त्याचबरोबर चार महिन्यात रखडलेल्या महापालिका निवडणुका घेण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं राज्य शासनाला दिले आहेत. एक धक्कादायक बातमी म्हणजे वर्षभरात आठ लाख लोकांना कुत्र्यांनी चावा घेतल्याचंही समोर आलेलं आहे. ही बातमीही आपण ऐकणार आहोत. तर पॅलेस्टिनी कवीच्या वेदनेला पुलित्झर पुरस्कार मिळालेला आहे. यांसह क्रीडा क्षेत्रात विराट कोहलीनं टीम इंडियाचं कर्णधारपद का सोडलं याबाबत मोठा खुलासा केलाय. तसंच अभिनेते दादा कोंडके आणि आध्यात्मिक गुरु ओशो यांची भेट झाल्याचा किस्सा आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सहा मे बुधवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात आज देशभरात होणाऱ्या मॉक ड्रिल्सची. जम्मू आणि काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आज युद्ध सज्जतेची रंगीत तालीम अर्थात मॉक ड्रिल देशभरात घेण्यात येणार आहे. ज्या भागांमध्ये हे मॉक ड्रिल पार पडेल त्यांना सिव्हिल डिफेन्स डिस्ट्रिक्टचा दर्जा देण्यात आलेला आहे. देशभरात जवळपास तीनशे पेक्षाही अधिक जिल्ह्यांमध्ये ही रंगीत तालीम पार पडणार आहे. राज्यातली यंत्रणा सुद्धा या मॉक ड्रिलसाठी सज्ज झालेली आहे. या मॉक ड्रिलचं नेमकं स्वरूप कसं असावं याबाबतचा निर्णय केंद्रीय गृह सचिव गोविंद मोहन यांनी बोलवलेल्या बैठकीत मंगळवारी घेण्यात आला. अणुप्रकल्प, लष्करी तळं, रिफायनरी, जलविद्युत प्रकल्प यांसारख्या अतिमहत्त्वाच्या पायाभूत सुविधांच्या प्रकल्पांवर हे मॉक ड्रिल घेतलं जाणार आहे. राज्यातील मुंबई, उरण, तारापूर, ठाणे, पुणे, नाशिक, रोहा, नागोठाणे, मनमाड, सिन्नर, पिंपरी चिंचवड, भुसावळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये आज संध्याकाळी मॉक ड्रिल पार पडेल. तर मॉक ड्रिलमध्ये सायरन वाजल्यावर नेमकं काय करायचंय याचे गाईडलाईन्स जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यानुसार तत्काळ सुरक्षित स्थळी आश्रय घ्यायचा आहे. पाच ते दहा मिनिटात सुरक्षित ठिकाणी पोचायचं. फक्त मोकळ्या जागेपासनं लांब राहायचं. घरात आणि सुरक्षित इमारतीत प्रवेश करायचा. टीव्ही, रेडिओ, सरकारी अलर्ट्सवर लक्ष द्यायचं. अफवांवर विश्वास ठेवायचा नाही, अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. कृत्रिम बुद्धिमत्तेवर भारतीय नागरिकांचा सर्वाधिक विश्वास आहे त्याबद्दल.
भारतासह जगभरात सर्वत्र बोलबाला असलेल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेवर भारतीय नागरिकांचा अधिक विश्वास असल्याचं आणि ए आय बाबत भारतीय आशावादी असल्याचे निष्कर्ष के पी एम जीच्या ताज्या अहवालात मांडण्यात आले आहेत. शहात्तर टक्के भारतीय कृत्रिम बुद्धीवर अवलंबून राहण्यास तयार आहेत, तर जागतिक सरासरीच्या शेहेचाळीस टक्केच्या तुलनेत भारतीयांची टक्केवारी अधिक आहे. के पी एम जीच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आत्मविश्वास, वृत्ती आणि उपयोग एक जागतिक अभ्यास दोन हजार पंचवीस या अहवालात ए आय वापरामधला बदल आणि विविध देश या बदलाकडे कसे पाहतात यासाठी निष्कर्ष मांडण्यात आले आहेत. या अभ्यासातले महत्त्वाचे निष्कर्ष म्हणजे ए आयवर विश्वास दाखवणाऱ्या नागरिकांची जागतिक टक्केवारी ही शेहेचाळीस टक्के आहे. भारतीयांच्या बाबतीत ही टक्केवारी शहात्तर टक्के आहे. नव्वद टक्के भारतीयांना कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रात अधिक कार्यक्षमता आणि सुलभता हवी आहे असं वाटतंय. अठ्ठ्याहत्तर टक्के भारतीय ए आयच्या नकारात्मक परिणामांबद्दल चिंतित आहेत आणि साठ टक्के लोकांनी ए आयमुळे परस्पर संवाद गमावलाय. सर्वेक्षण केलेल्या सदुसष्ट टक्के भारतीयांच्या मते ते ए आयच्या मदतीशिवाय त्यांचं काम पूर्ण करूच शकत नाहीत. सत्त्याण्णव टक्के भारतीय कामाच्या ठिकाणी जाणून बुजून ए आय वापरतात. नव्यानं उदयाला येणाऱ्या विकसनशील देशांमध्ये पाच पैकी तीन जण कृत्रिम बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवतात, तर विकसित राष्ट्रांमध्ये पाच पैकी दोन जण कृत्रिम बुद्धिमत्तेवर विश्वास ठेवतात. ए आयच्या विविध टूल्सचा वापर सुरू करण्यापूर्वी सतरा देशांमधील अभ्यासाची या अभ्यासाशी तुलना केली असता जगाच्या विविध भागात ए आय बाबत कमी आत्मविश्वास असल्याचं दिसतंय. मात्र तरी सुद्धा भारतीय युजर कृत्रिम बुद्धिमत्ता स्वीकारत असल्याचं चित्र आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाल्याची. इतर मागासवर्गीयांना अर्थात ओबीसींना दोन हजार बावीस पूर्वी मिळालेलं आरक्षण कायम ठेवत पुढील चार महिन्यांच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पाडल्या जाव्यात असे महत्त्वपूर्ण आदेश सुप्रीम कोर्टानं मंगळवारी दिले आहेत. निवडणुका घेण्याच्या अनुषंगानं एक महिन्यात अधिसूचना जारी करण्याचे निर्देश सुद्धा न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन के सिंह यांच्या खंडपीठाकडनं देण्यात आलेले आहेत. न्यायालयाच्या आजच्या निकालामुळे दीर्घकाळापासनं रेंगाळलेल्या जिल्हा परिषदा, महापालिका, नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. दरम्यान या निकालामुळे राज्य सरकारला येत्या सप्टेंबरपूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेणं क्रमप्राप्त झालेलं आहे.
ओबीसी आरक्षणासह विविध मुद्द्यांवरनं दाखल झालेल्या खटल्यांमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या तीन वर्षांपासून रखडलेल्या आहेत. ओबीसी आरक्षणाबाबतचा बंठिया आयोगाचा अहवाल दोन हजार बावीस मध्ये सादर झाला होता. या पार्श्वभूमीवर एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये अवलंबण्यात आलेल्या ओबीसी आरक्षण प्रणालीनुसार निवडणुका घेतल्या जाव्यात, निवडणुकीची पूर्ण प्रक्रिया चार महिन्यांच्या आत पार पाडावी यासाठी प्रयत्न करावेत, असंही खंडपीठाकडनं सांगण्यात आलेलं आहे. असा शेरा खंडपीठाने मारलाय. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात. वर्षभरात आठ लाख लोकांना कुत्र्यांनी चावा घेतल्याची. राज्याच्या ग्रामीण भागात मागल्या वर्षभरात आठ लाख लोकांना कुत्र्यांनी चावा घेतल्याची नोंद करण्यात आलेली आहे. मात्र ही नोंद राज्यातील ग्रामीण रुग्णालय, जिल्हा आरोग्य विभाग यांच्याकडली आहे. यात महापालिका, नगरपालिका आणि खासगी रुग्णालयातल्या घटनांच्या नोंदी नाहीयेत. या सर्वांचा विचार केल्यास ही संख्या दहा लाखांच्या वर जाण्याची भीती आरोग्य विभागानं व्यक्त केली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात. पॅलेस्टिनी कवी मोसाब अबू यांना पुलित्झर पुरस्कार जाहीर झालाय त्याबद्दल. पॅलेस्टिनी कवी आणि प्रसिद्ध लेखक मोसाब अबू तोहा यांना गाझामधल्या शारीरिक आणि मानसिक यातनांचं वर्णन करणाऱ्या निबंधांसाठी पुलित्झर पुरस्कार जाहीर झालेला आहे. The new yorker मध्ये प्रसिद्ध झालेल्या निबंधांमध्ये युद्ध संघर्षाच्या मानवी वर्तनांवर झालेल्या परिणामांचं वर्णन त्यांनी केलं होतं. अबू तोहा यांनी इंस्टाग्रामवर याबाबत आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. मला नुकताच पुलित्झर जाहीर झालेला आहे. यामुळे नवी आशा जागृत झाली असून ही आशा एका कथेमधनं रूपांतरित होईल अशी संवेदनशील प्रतिक्रिया तोहा यांनी दिली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. भारतीय संघाचा माजी कर्णधार विराट कोहली यानं आर सी बी पॉडकास्टवर मोठा खुलासा केला. सन दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणवीस या कालावधीत तो भारत आणि रॉयल चॅलेंजर्स बँगळुरू अशा दोन्ही संघांचं एकाच वेळी नेतृत्व करत होता. त्यामुळे या कालावधीत त्याच्यावर कर्णधार म्हणून अपेक्षांचं प्रचंड ओझं होतं आणि त्याच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होत होता. आणि याबाबतच विराटनं मौन सोडलंय. कोहलीनं सांगितलं की दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणवीस या काळात माझ्यावर खूप दबाव होता. मला सतत लक्ष केलं जायचं, ज्यामुळे मला क्रिकेटचा आनंद घेता येईना. मी ठरवलं की मला आनंदी राहायचंय आणि निवांतपणे क्रिकेट खेळायचंय. त्यातूनच मग मी टीम इंडियाच्या आणि आर सी बीच्या कर्णधार पदाचा राजीनामा दिला.
पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन क्षेत्रातनं. मराठी सिने इंडस्ट्रीला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणारे लोकप्रिय अभिनेते दादा कोंडके यांनी आपल्या अभिनयानं प्रेक्षकांना वेड लावलं होतं. द्विअर्थी संवाद लेखनामुळे त्यांच्यावर टीकाही व्हायची, पण त्यांच्या एका सिनेमामुळे त्यांना थेट ओशोंच्या आश्रमातून बोलावणं आलं होतं. हा चित्रपट होता ह्योच नवरा पाहिजे. यात दादांनी चमत्कार करणाऱ्या बुवावर विनोद केला होता. या चित्रपटामुळे दादांना एकदा थेट प्रसिद्ध आध्यात्मिक गुरु ओशोंकडनं बोलावणं आलं. त्यानुसार दादा त्यांच्या आश्रमात भेटायला गेले. त्यांचा आश्रम बघून दादा हरखून गेले होते. ओशो त्यांना म्हणाले, तुम्ही माझ्याबद्दल चित्रपटात जे दाखवलंय ते खरं नाही. मी लोकांना ज्ञान शिकवतो, बाकी काहीही नाही. त्यावर दादा म्हणाले, कुणीतरी तुम्हाला चुकीचं सांगितलंय. मी तुमच्यावर विनोद केलाच नाही. तो सत्य साईबाबांवर होता. यावर ओशो फक्त हलकेच हसले आणि त्यांनी दादांचा हात हातात घेतला. त्या स्पर्शात इतकी जादू होती की दोन मिनिटं दादा जणू वेगळ्या जगात गेले. आणि ही दोन मिनिटं आपल्या आयुष्यातले सगळ्यात अविस्मरणीय क्षण होते, असं दादा कोंडके यांनी आपल्या आत्मचरित्रात म्हटलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड सुद्धा करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. स्क्रिप्ट अँड रिसर्च अमित उजागरे.